मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे बीडचा, ज्याला सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी जवळपास क्रूर कर्मा ठरवला होता, तो walmik karad, जो धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचा आहे, तो आता पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या CIDच्या ऑफिसमध्ये शरण आलेला आहे. आणि काल आपण म्हणजे सोमवारी असं दुपारी म्हटलं होतं, दुपारचा जो व्हिडिओ होता आपण केलेला, त्यात असं म्हटलं होतं की वाल्मिक कराडला मोका लागू शकतो. आणि त्यावेळेला काही मंडळींनी असं म्हटलं होतं की हा धाडसी व्हिडिओ आहे किंवा असं काही घडणार नाहीये, त्याच्या मागे खूप मोठे गॉडफादर आहेत. हे सगळं जरी खरं असलं तरी वाल्मिक कराडच्या मुसक्या या पोलिसांनी आवळलेल्या नाहीत. हे सगळ्यात मोठं राज्याच्या गृह मंत्रालयाचं अपयश आहे. आणि नेमकं या वाल्मिक कराडच्या बाबतीत आता काय काय होऊ शकतं, काय होतंय पुण्यात आणि या वाल्मिक कराडमुळे कोणाच्या राजकीय आयुष्याची वाताहत होणार आहे, हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सोमवारच्या व्हिडिओमध्ये असं आपण म्हटलं होतं की धनंजय मुंडे हे आउट होणार आणि छगन भुजबळ हे दुसरे ओबीसी नेता इन होणार. हा झाला एक राजकीय भाग. पण आज गृह मंत्रालय हे देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या अत्यंत कर्तव्यदक्ष आणि शिस्तीने करड्या असलेल्या नेत्याकडे असूनही गृह मंत्रालय हे किती भुसभुशीतरित्या आणि किती हताशपणे काम करतंय याचं उत्तम उदाहरण जर काय असेल तर ते म्हणजे walmik karad या बीड मधल्या एका राजकीय कार्यकर्त्याचं समर्पण किंवा त्याची शरणागती हे आपण म्हणू शकतो. या सगळ्याला जे काही कंगोरे आहेत ते आपण बारकाईने समजून घ्यायला हवेत. सोमवारी दुपारी सह्याद्री अतिथीगृहावर देवेंद्र फडणवीस काही अधिकाऱ्यांबरोबर बैठक करत होते. या बैठकीच्या वेळेला तिथे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे पोचले आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याबद्दल अत्यंत कडक शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली होती. हे बघा, देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे हे अत्यंत घट्ट मित्र आहेत राजकारणातले, ते भारतीय जनता युवा मोर्चामध्ये असल्यापासून, आणि अशी मैत्री असताना सुद्धा धनंजय मुंडे यांच्याबद्दलची नाराजी व्यक्त झाली आणि 24 तासाच्या आत walmik karad हा पुण्यातल्या पाषाण रोड इथे पोलिसांना शरण आलेला आहे. पण ही पोलिसांनी केलेली कारवाई नाही हे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी कृपया समजून घ्यायला हवं. ज्याच्यावर आरोप आहेत किंवा ज्याच्या भोवती संशयाचं धुकं दाट झालेलं आहे तो आरोपी, ज्याला संशयित आरोपी आपण म्हणू शकतो, अजून त्याच्यावरचा आरोप सिद्ध झालेला नाही. आणि जसं राष्ट्रवादीचे नेते शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड म्हणतायत की त्याच्यावर 302 लागणार नाही, अर्थात हे जितेंद्र आव्हाड राजकीय चिमटा करतायत, पण मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, walmik karad याला मोका लागण्यासाठीची प्रक्रिया सुरू होणार आहे. पहिल्या मजल्यावरच्या कार्यालयामध्ये walmik karad याची CIDने चौकशी सुरू केलेली आहे आणि ही चौकशी बराच काळ चालणार आहे. आज आत्ता ज्या वेळेला मंगळवारी 31 डिसेंबरचा सगळीकडे जल्लोष करण्याच्या मूडमध्ये महाराष्ट्र असताना आणि संपूर्ण देश असताना वाल्मिक कराडने तीच गोष्ट किंवा तीच वेळ साधत, कारण सगळेजण 31 डिसेंबरच्या निरोपाला आणि 1 जानेवारीच्या स्वागताला तयार असताना या बातमीला फारसं महत्त्व मिळणार नाही असा एक समज करून घेत walmik karad हा शरण झालेला आहे. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमधून काळ्या काचांच्या, म्हणजे बघा पोलिसांना भेटायला येताना सुद्धा किती एखाद्या राजकीय कार्यकर्त्याची मस्ती असू शकते, ज्या काचांना पुण्यामध्ये आणि राज्यामध्ये बंदी आहे अशाच काळ्या काचांच्या गाडीमधून कोणतंही महत्त्वाचं संसदीय किंवा सरकारी पद नसणारा walmik karad हा तिथे पोहोचलेला आहे. walmik karad तिथे पोहोचणार हे याची प्रसारमाध्यमांना काहीशी कुणकुण होती, कारण ज्या मंडळींनी मुंबईतून काल या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं होतं त्यामुळे प्रसारमाध्यमांमधले प्रतिनिधी हे काहीसे अलर्ट होते आणि त्याच वेळेला जवळपास तिथे 200 ते 300 वाल्मिक कराडचे समर्थक आणि कार्यकर्ते जमा झाले होते. व्हॉट्सअपवरून हा मेसेज फिरवण्यात आला होता आणि त्यानुसारच walmik karad हा तिथे पोहोचलेला होता. वाल्मिक कराडने तिथे उतरल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये पांढऱ्या रंगाचा गमछा होता. काही पत्रकारांनी त्याला काही प्रश्न विचारल्यानंतर त्याने फक्त हात जोडून कार्यालयात जाणं पसंत केलं आणि त्यामुळे हे संपूर्ण यश वाल्मिक कराडचं जे काय घडलेलं आहे त्याचं यश घेण्याचा प्रयत्न हा जर पोलिसांनी केला तर ते देखील चुकीचं आहे. पोलिसांना ताकास तूर न लागता walmik karad तिथे पोहोचलेला आहे. बघा, घटना हा सगळा जो पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणी मागण्याचा प्रकार घडला 6 तारखेला, त्यानंतर 9 तारखेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. 3 तासानंतर त्यांचा मृतदेह मिळाला आणि संतोष देशमुख याला इतक्या अमानुष पद्धतीने मारण्यात आलं होतं की त्याच्या डोळ्यांची बुबळं ही लायटरने जाळण्यात आली होती. यावरून आपल्याला कल्पना येऊ शकेल. आणि असं असताना सुद्धा वाल्मिक कराडच्या बरोबरचे काही समर्थक असं म्हणतायत की वाल्मिक अण्णा निर्दोष आहेत, त्यांना राजकीयदृष्ट्या या सगळ्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलेलं आहे. आणि स्वतः त्यांनी असं म्हटलंय walmik karad यांनी, की माझ्या विरोधात खंडणीचा गुन्हा केज पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे आणि मला जामीन घेण्याचा अधिकार असताना तो अधिकार डावलला जातोय. या केज पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत किंवा जे इन्चार्ज आहेत ते आहेत वादग्रस्त अधिकारी महाजन, ज्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती आणि त्यानंतर ते केज पोलीस स्टेशनला जिथे आहेत तिथे जाऊन आपण समर्पित व्हावं असं वाल्मिक कराडचं म्हणणं होतं. पण या एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये काहीतरी गडबड होऊ शकते अशी भीती वाटून walmik karad हा पुण्यातल्या पाषाण रोडवरच्या CID कार्यालयामध्ये शरण आलेला आहे. पोलिसांचं हे सपशेल अपयश आहे, देवेंद्र फडणवीसांचं हे अपयश आहे, गृह मंत्रालयाचं हे अपयश आहे की 9 तारखेला गुन्हा घडलेला आहे आणि आज 31 डिसेंबरपर्यंत walmik karad सारख्या एका छोट्या छोट्या म्हणजे कोणतंही फार मोठं पद नाहीये, मंत्रीपद नाहीये, राज्यमंत्री नाहीये किंवा अशी कोणतीही व्यवस्था नाहीये की त्याला हात घालता येऊ शकत नाहीये, पण तरीही फडणवीसांचे पोलीस कोणाची वाट बघत होते आणि फडणवीस या सगळ्या गोष्टीला का हात घालू देत नव्हते हा देखील आता प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत येणार आहे. याचं कारण असं आहे की एका एका व्यक्तीवर जर एका गुन्ह्याचा आरोप आहे आणि पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीये, खूप मोठेपणा मनाचा दाखवत तो जर स्वतः पोलिसांकडे शरण येतोय तर महाराष्ट्रासारख्या पोलीस विभागाचं आणि पोलीस यंत्रणेचं करायचं काय असा प्रश्न जर पडला तर ते चुकीचं होणार नाहीये. दुसरी गोष्ट काय आहे तर आज गृह मंत्रालय कोणाकडे आहे? देवेंद्र फडणवीसांकडे आहे. राज्याचं मुख्यमंत्रीपद कोणाकडे आहे? देवेंद्र फडणवीसांकडे आहे. आणि जर बघा, जर एखादा छोटा मोठा नेता हे मंत्रीपद जर हाताळत असता तर आपण समजू शकलो असतो की त्याच्याकडून चुका होऊ शकतात, त्याचे काही व्यक्तिगत स्वार्थ असू शकतात. पण देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती अशी आहे की जी आपला व्यक्तिगत स्वार्थ किंवा त्यांच्या संपूर्ण 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्यावर कोणताही व्यक्तिगत आरोप झाला नाही. मग असं असताना वाल्मिक कराडच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोलीस का दयाळू होत आहेत हाच प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आता walmik karad तिथे शरण आल्यानंतर पुढच्या गोष्टी काय होणार आहेत, ज्या पोलिसांना त्याच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. बघा, 9 तारखेला तो उज्जैनला होता असं त्याच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. 11 डिसेंबरलाही तो उज्जैनला होता, म्हणजे मग तो मध्य प्रदेशमध्ये किती वेळ होता आणि त्यानंतर तो महाराष्ट्रात किती वेळ होता याचा तपशील CID पोलिसांना मिळत नाही. याला आपण काय म्हणू शकतो? पोलीस जाणीवपूर्वक डोळेझाक करतायत का? पोलीस कुणाच्या तरी सांगण्याने आपले डोळे मिटतायत का? की walmik karad हा अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम पेक्षाही मोठा झालेला आहे? या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागतील. या संपूर्ण खुनाच्या प्रकरणाबाबतीत ज्या पण गोष्टी आहेत त्या गोष्टींची चौकशी आता पोलीस अधिकारी करतील, पण ज्या पोलिसांना किंवा ज्या CIDच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडपर्यंत पोचता आलेलं नाहीये ते खऱ्या खुऱ्या अर्थानं अत्यंत निष्पक्षपातीपणे या सगळ्या गोष्टीची चौकशी करतील का, हा देखील प्रश्न आता राज्यातल्या जनतेला पडतोय. याचं कारण काय, तर देवेंद्र फडणवीसांनी अधिवेशनाच्या काळात असं म्हटलं होतं की न्यायालयीन समितीची नियुक्ती केली जाईल आणि त्यातून या सगळ्या गोष्टी केल्या जातील, SITची स्थापना केली जाईल. पण वाल्मिक कराडच्या बाबतीत फडणवीस आणि त्यांचे पोलीस हे कमालीचे दयाळू झालेले आहेत आणि या सगळ्या दयाळू पोलिसांना आता राज्यातल्या जनतेला विशेषतः अत्यंत अमानुषपणे ज्या व्यक्तीचा खून केला गेला त्या व्यक्तीसाठी जे काही लाखो लोक संपूर्ण राज्यभरातून बीडमध्ये एकत्र आले होते त्या संतप्त नागरिकांना फडणवीसांना उत्तर द्यावं लागणार आहे आणि राज्याच्या पोलीस प्रमुखांनाही उत्तर द्यावं लागणार आहे की त्यांचे पोलीस करत काय होते, त्यांना इतका दयाळू भाव हा नेमका कोणत्या गोष्टीमुळे आलेला आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर मिळाली नाहीत तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी राजकीय अडचणी वाढत जातील, इतकं मात्र खरं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, walmik karad हा स्वतःहून सरेंडर झालेला आहे, स्वतःहून शरण आलेला आहे, हे पोलिसांचं अपयश आहे का? walmik karad हा एखाद्या लोकनेत्यासारखा नमस्कार करत, प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना अभिवादन करत जर CIDच्या कार्यालयात पोचत असेल तर फडणवीस आणि त्यांचे पोलीस नेमकं काय करत होते? dhananjay munde यांचे कान फडणवीसांनी उपटल्यानंतर 24 तासाच्या आत walmik karad पोलिसांच्या समोर शरण येतो, हे नेमके कशाचे संकेत आहेत? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.